महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
सांगोला शहरातील वासुद रोड ब्रह्मचैतन्य नगर गल्ली नंबर 2मध्ये नव्याने सुरू केलेल्या भुयारी गटारीसाठी खोदकाम केले होते. खोदकाम करून पुन्हा माती टाकल्यामुळे काळी माती वर येऊन खड्डे पडले आहेत. तसेच पावसाळा सुरू असल्यामुळे मोठ्या प्रमाणात चिखल होत असून विद्यार्थ्यांना शाळेला देखील जाता येत नसल्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याचे पालकवर्गामधून सांगण्यात येत आहे. याबाबत नगर परिषदेस 23 ऑगस्ट रोजी निवेदन देऊन सुद्धा कोणतीही दखल न घेतल्यामुळे पालकवर्गातून तसेच रहिवाशांमधून नगर परिषद प्रशासनाविरुद्ध संतापाचे वातावरण तयार झाले आहे. वासुद रोड ब्रह्मचैतन्य नगर गल्ली नंबर 2मध्ये नव्याने सुरू केलेल्या भुयारी गटारीसाठी खोदकाम केले होते. खोदकाम केल्यानंतर काळी माती वरती आलेली आहे. त्याचप्रमाणे रस्त्यावर मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत. सध्या पावसाळा सुरू आहे. पाऊस पडल्यामुळे खड्ड्यात पाणी साठत आहे. काळी माती वरती आल्यामुळे गाड्या स्लिप होऊन 7 ते 8 नागरिक पडले असून दोघांचे हात मोडले आहेत. काळ्या मातीत शाळेच्या मुलांच्या गाड्या अडकत असल्याने गाड्या गल्लीत येत नाहीत. रस्ता नसल्यामुळे मुलेही शाळेत जाऊ शकत नाहीत, कारण कधी पाय निसरेल, कधी पडेल सांगता येत नाही. त्यामुळे सर्व गंभीर बाबींचा विचार करून कोणतीही अनुचित घटना घडण्याअगोदर लवकरात लवकर मुरूम टाकून द्यावा, अन्यथा नगर परिषदेस म्हणून आंदोलन येणार असल्याचे निवेदनात देखील नमूद करण्यात आले आहे.